युवा अस्मिता फाउंडेशन पुणे या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून FC road Pune या ठिकाणी पालखी सोहळ्याच्या निमित्तानं एक अनोखा उपक्रम राबविण्यात आला. दरवर्षी लाखो भाविक व वारकरी विठ्ठल नाम घेऊन आपला जीव की प्राण विठुरायाच्या भेटीसाठी पंढरपूरच्या दिशेने चालत असतात. या वारकऱ्यांसाठी पिण्याचं पाणी, नाश्ता, विश्रांती यांची पुरेशी व्यवस्था व्हावी या हेतूने युवा अस्मिता संस्थेकडून पाणी बॉटल, बिस्किट, नाश्ता वाटप करण्यात आले. तसेच पाण्याच्या रिकाम्या बाटल्या, खाऊचे पाकिटे यांचा कचरा रस्त्यावर न टाकता कचरा पेटीतच टाकावे आवाहन करून काही ठिकाणी स्वयंसेवकांनी स्वतः कचरा गोळा करून योग्य पद्धतीने या कचऱ्याची विल्हेवाट लावली. या उपक्रमास यशस्वी करण्यात ज्यांनी आपला वेळ, श्रम व आर्थिक मदत दिली त्या सर्वांचं आभार मानत युवा अस्मिता फाउंडेशन समाजोपयोगी कार्य करीत राहील. तसेच नव्या पिढीला जबाबदार नागरिकत्वाचा संदेश देखील देण्यात येईल. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष कुणाल चव्हाण, सदस्य करण चव्हाण, सारंग बसनकर, सुमित पतंगे, स्पंदन चव्हाण, सोहम चकवे, सार्थक ढोबळे, साक्षी पवार, दीपाली पाटील असे अनेक सदस्य यावेळी उपस्थित होते.
खरं सांगायचं तर खूपच भारी वाटतं आणि वारकऱ्यांची सेवा करून असं वाटतं की आपण विठ्ठलाचीच सेवा करतोय. जसं की तुम्ही बघू शकता की किती चांगलं वातावरण आहे, मागं आपल्या दिंडी चालतायत. तर ह्या सगळ्या लोकांना ज्यावेळेस आपण मदत करतो त्यावेळेस आतून खूप अशी खुशी होते मित्रांनो. आणि माझं असं म्हणणं आहे की प्रत्येकाने ह्या दिंडीत सामील व्हावं.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण युवा अस्मिता फाउंडेशन मार्फत वारकऱ्यांची सेवा करतच असतो आणि यावर्षी पण वारकऱ्यांसाठी आपण काहीतरी थोडंफार करण्यासाठी आपण दिंडीमध्ये आपला स्टॉल लावले आहेत 2-3 ठिकाणी. आपल्याकडून वारकऱ्यांना जेवढं काय सहकार्य करता येते ते करण्याची आपली दरवर्षीची भूमिका असते आणि वारकऱ्यांच्या रूपात कधी कुठल्या देवाचं आपलं दर्शन होईल हे सांगता येत नाही, त्यामुळेच हा छोटासा अट्टहास आहे आपला.
तर काय होतं, खूप कचरा, किती कचरा पडला तुम्ही बघू शकता. आपले जे व्हॉलंटियर्स आहेत ते कचरा गोळा करतायत.
बरोबर.
तर काय होतंय की खूप कचरा होतो ह्या रोडला. तर आपलं म्हणणं आहे की आपलं पुणे स्वच्छ राहिलं पाहिजे, म्हणून ज्यावेळेस दिंडी जाते त्यानंतर आपण ती साफसफाई करतोय.
दरवर्षी येऊन आपल्या युवा संस्थेच्या माध्यमातून आपला कार्यक्रम योग्य रीतीने होत असतो.
तर हे करून येऊ का पटकन असं?
यावेळेस थोडा वेगळा आहे.
रायगड जिल्ह्यातील प्रत्येक बातम्या पाहण्यासाठी पहाजागृत रहा जागृत, जागृत महाराष्ट्र न्यूज, मुंबई.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.